Subscribe to this channel.
नमस्कार मित्रांनो, मी विजय आपल्या @itsmevijay2810 या चॅनलवर आपणा सर्वांचे प्रथमतः स्वागत करतो. शेती हा कोकणातील प्रमुख व्यवसाय. मृग नक्षत्राच्या शुभमुहूर्तावर पावसाची सुरुवात अगदी जोमात ढगांच्या कडकडाटीने आणि विजेच्या लखलखाटीने झालेली आहे. याच वातावरणात शेतकरी मंत्रमुग्ध होऊन आपली शेतीची अवजारे घेऊन शेतीसाठी अगदी सज्ज आहे. कोकणात शेतीची कामे पूर्ण करण्यापूर्वी देवदेवतांचे आभार मानण्यासाठी श्रीफळ ठेवले जाते. तसेच देवाला साकडेही घातले जाते. नंतरच बैलजोड नांगराला जुंपली जाते. काळ्या मातीत घाम गाळून मोत्याचं पीक काढण्याचं स्वप्न प्रत्येक शेतकरी पाहत असतो. शेतीची कामे सोपी करण्यासाठी त्याला गरज असते ती म्हणजे शिवासारख्या बैलजोडीची, ढवळ्या पवळ्याची आणि सर्जा राजाची. असा हा आमचा बळीराजा बैलजोडीला घेऊन शेतावर येतो. दिवसभर शेतात कसलीही कामाची कसर सोडत नाही, पण कामातून विरंगुळा मिळावा म्हणून कणभर विश्रांती देखील घेतो.
लांब शिवारात शेत गेली दुपार ही टळून, कस इसावती बैल तासावर त्यावरून, कस इसावती बैल तासावर त्यावरून.
बळीराजा बळीराजा तुझ्या कष्टाला अंत नाही. बळीराजा बळीराजा तुझ्या कष्टाला अंत नाही. तुझ्यासारखा दुजा कोणी संत नाही. तुझ्यासारखा दुजा कोणी संत नाही. तूच देशाची शक्ती, तूच देशाची शक्ती आणि तुझ्यावरच आम्हा सर्वांची भक्ती, आणि तुझ्यावरच आम्हा सर्वांची भक्ती. हल्ली शेतीकडे फार कमी प्रमाणात लोकांचा कल आहे. कृषीप्रधान असणाऱ्या भारत देशात एकेकाळी शेती हा प्रमुख व्यवसाय म्हणून ओळखला जात होता, परंतु सध्या पारंपरिक शेती ही क्वचितच पाहायला मिळते, जी की आमच्या कोकणात पाहायला मिळते.
पूर्वी केल्या जाणाऱ्या शेतीसाठी वापरली जाणारी खते ही सुद्धा सेंद्रिय वा जनावरांच्या मलमूत्र यांच्यापासून तसेच गवत आणि पाला यापासून बनवली जात असत, ज्यात रासायनिक घटकांचा कोणताही वापर केला जात नसे, ज्यामुळे पिकलेलं धनधान्य हे अतिशय पौष्टिक व रुचकर असे, ज्यामुळे निसर्गातील सजीवसृष्टीला कोणतीही हानी पोचत नसे. परंतु अलीकडेच शेतीत बदल होऊन यांत्रिकीकरण झाले आहे. याचेच दुष्परिणाम आपणास आत्ताच जाणवत आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत कोकणात भात पेरणी कशी केली जाते. ज्या ठिकाणी भात पेरावायचा आहे त्या ठिकाणी उन्हाळ्यात पालापाचोळा जमा करून तो जाळला जातो व हा जाळल्यानंतर जी राख तयार होते ती राख एकत्र करून जमा केली जाते. जमा केलेली राख ही पावसाळ्यात हाताच्या साहाय्याने सर्वत्र पसरवली जाते. त्यानंतर त्यावर नांगरणी करून मशागत केली जाते. भात पेरणी पूर्वी केली जाणारी मशागत ही अशा प्रकारे केली जाते. त्याचबरोबर त्या ठिकाणी केली जाणारी ही नांगरणी अशा प्रकारे आहे. अशा प्रकारे पूर्ण मळी, याला वाफा बोलतात किंवा मळी बोलतात किंवा तरवा बोलतात, हा पूर्णपणे नांगरून झालेला आहे. यानंतर यात भात पेरलं जाणार आहे. अशा प्रकारे शेतीतील पहिली आणखीन सुरुवातीची मशागतीला सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे भात पेरणी. हे बघा, अशा प्रकारे भात पेरलं जातं. नांगरली झाल्यानंतर या दात्या म्हणजे नांगरणीनंतर आलेली ढेप म्हणजे मोठी मातीचे जे हे मोठे मोठे गट्टे आहेत ते बारीक करण्यासाठी वापरलं जाणारं दुसरं पारंपरिक हत्यार म्हणजे दात्या. आता यानंतर हा दात्या पूर्ण ढेप फोडण्यासाठी मशागतीसाठी या शेत जमिनीत फिरवला जातो. आपण पाहू शकता कशा प्रकारे हा दात्या शेतामध्ये आलेली ढेप बारीक करत चालला आहे.
अशा प्रकारे भात पेरणीतील मशागत ही पूर्ण झाली आहे. धन्यवाद.